kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. kamali अनिका आणि ऋषीच्या लग्नाबद्दल ऋषीला जा विचारणार असते, तुम्ही हे लग्न का, कशासाठी, तुमच्या मनात नसताना हे लग्न का करताय, तुम्ही कुठल्या टेन्शनमध्ये आहात का, असेल तर तसं मला सगळं तुम्ही सांगू शकता असं kamali ऋषीला विचारणार असते. तेव्हा ऋषी स्पष्टपणे खोटं बोलत असतो, पण कमळीला ते खोटं दिसत असतं की हा सरळ सरळ खोटं बोलतोय. आता सोबतच इकडे कामिनीने त्यांचे जे काही एंगेजमेंटचे कपडे असतात किंवा खरेदी असते ते करण्यासाठी नयनतारावर दबाव टाकलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, पाहायच्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता प्रेक्षकांनो, आपण कालच्या भागामध्ये पाहिलं होतं की kamali ऋषीकडे साईन घ्यायला आली होती आणि तिथे अनिका येते. अनिका तिथे आल्यानंतर मुद्दामच ऋषीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते आणि म्हणत असते, मी आपले आउटफिट्स इथे घेऊन आलेली आहे, प्लीज तू इथे चूज कर. मुद्दाम इथे ती बोलत असते. आता कमळीच्या ही गोष्ट लक्षात येते. kamali म्हणते, सर हवं तर तुम्ही साईन नंतर करा, मी नंतर येते ते पेपर्स घेण्यासाठी. आणि तेव्हा ती जायला लागते तर अनिका तिचा अपमान करते. ती म्हणत असते, अरे वा, गावछापमध्ये एवढे तरी मॅनर्स आहेत की दोन व्यक्ती इथे काही बोलत असतात किंवा त्यांच्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफेअर न करण्याची तुला अक्कल आहे, असं म्हणून तिचा अपमान केल्यानंतर ऋषी अनिकावर ओरडतो आणि तो म्हणत असतो, काय चाललंय अनिका, तुझी बोलण्याची अशा पद्धतीने हिंमत कशी झाली? तेव्हा अनिकाला राग येतो. अनिका म्हणत असते, ह्या गावछापसाठी तू मला बोलणार आहेस का? तेव्हा kamali तिथून जाण्याचा प्रयत्न करते, पण अनिका आता ऋषीच्या अजूनच जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते आणि ती म्हणत असते, असू दे, जे काही आहे ती गोष्ट बाजूला ठेव, पण मला असं वाटतंय की आता आपण आउटफिट्स मी ते सिलेक्ट केलेले आहेत ते एकदा तू पाहून घ्यावेस, तेवढी माझी इच्छा आहे, प्लीज नाही म्हणू नकोस, असं इथे त्याला बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी ती बोलल्यानंतर मात्र ऋषी तिच्यावर ओरडतो. तो म्हणत असतो, मी तुझ्यासाठी आणि तुझ्याकरिता लग्न करण्यासाठी का तयार झालेलो आहे, तर फक्त आणि फक्त इथे मी माझ्या आईला शब्द दिला आहे आणि त्या सगळ्या गोष्टीमुळे मी इथे तयार झालेलो आहे, ना की ह्या सगळ्या गोष्टीला दुसरं काही कारण आहे. त्यामुळे सो प्लीज इथून पुढे ह्या सगळ्या गोष्टीचा इथे या पद्धतीने तू विचार करायचा नाही, समजलं? नाहीतर गाठ माझ्याशी आहे, कळलं तुला? असं म्हणूनच तो तिचा सरळ सरळ अपमान करत असतो. आता एवढा सरळ अपमान करून सुद्धा तिला काहीच घेणं देणं नसतं, तरीसुद्धा ती तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, पण थोडासा रागसुद्धा आलेला असतो. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता इकडे राजू रागराग करत असते. ती नयनताराला विचारत असते, आई आज तू मला राग ओरड काहीही कर काहीही कर, पण मला तुला काही प्रश्न इथे विचारायचे आहेत. तू असा कसा मोठा एवढा निर्णय घेऊ शकतेस? तुझी एवढी कशी हिंमत झाली? अगं ऋषीदादाला ती मुलगी अजिबात आवडत नाही आणि ती मुलगी त्याला न आवडत असल्यामुळे तरीसुद्धा तू जबरदस्ती त्या दोघांचं लग्न कसं काय लावून देण्याचा विचार करतेस? मला हे अजिबात पटलेलं नाहीये, असा इथे ती विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर आता तू मला ओरड काहीही कर काहीही कर, पण मला मात्र ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत हे समजलं पाहिजे, असं इथे ती बोलते. आता हे सगळं काही ती बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे तेवढ्यातच जी सरू आहे ती आलेली असते. तर दुसरीकडे इकडे अनिका घरी गेल्यानंतर खूपच रागराग करत असते. ती म्हणत असते, हे सगळं काय आहे? आणि तेव्हा कामिनी म्हणते, अगं काय हे, बहुतेक तू रागराग का करतेस? तर तुला असं वाटतंय का की इथे आम्हाला तुला सोडून जावं लागणार आहे आणि म्हणून तू ह्या सगळ्या गोष्टीचा रागराग करतेस, असं आहे का? तसं असेल तर सांग. पण इकडे ती म्हणत असते, नाही. सांगू का ग्रॅनी आजी, मला खूप राग येतोय. अगं पण कशाचा राग येतोय ते तरी सांग. इथे ऋषीसोबत मी बोलत होते, पण ऋषी ऋषीसोबत लग्न करून सुद्धा इथे मला त्याचं प्रेमच मिळणार नसेल तर मी त्याच्यासोबत का आणि कशामुळे लग्न करते असा प्रश्न तिला पडलेला असतो. म्हणजे मला नाही समजलं. आणि ती झालेला कॉलेजमधला सगळा प्रकार सांगते आणि ऋषीने कसं तिला झिडकारले हे सांगते. तेव्हा आता लगेच कामिनी इकडे नयनताराला कॉल करते आणि नयनताराला कॉल केल्यानंतर ती म्हणत असते, आता एंगेजमेंट दोन दिवसावर आलेली आहे, त्यामुळे खरेदी करायची आहे आणि ऋषीला घेऊन इकडे ये, कारण दोघांचं मॅचिंग करायचं असतं. तेव्हा नयनतारा म्हणत असते, अजिबात नाही, मी तिकडे अजिबात येणार नाही आहे आणि हे काही तुमची जबरदस्ती मी सहन करून घेणार नाही. तेव्हा कामिनी म्हणते, मी तुला प्रेमाने समजवते बोलते, याचा अर्थ असा नाही की तू प्रत्येक गोष्टीला नकार देशील, त्यामुळे तुला तिथे यावंच लागणार आहे, नाहीतर तुला माहिती नाही मी काय करू शकते, तर मी लगेचच जो व्हिडिओ आहे तो इथे व्हायरल करू शकते, असं कामिनी बोलत असते. आता कामिनी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर नयनताराकडे कुठलाच ऑप्शन राहत नाही. नयनतारा म्हणत असते, ठीक आहे येते, असं म्हणून आता ती फोन ठेवते. तर इकडे ह्या दोघी पुन्हा आनंदामध्ये असतात. ती लगेचच अनिकाला म्हणते, अनिका तू काळजी करू नकोस, आता सगळ्या गोष्टी अगदी तू म्हणतेस त्याच पद्धतीने आणि तुला पाहिजे तशाच होणार आहेत. काही जरी झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आप इकडे ऋषी तुझ्याजवळ येणारच आहे. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता लगेचच इकडे सरू म्हणत असते की मी एक शब्द बोलला तर खरं तर तुमच्या मोठ्यांच्या ह्या गोष्टीमध्ये किंवा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बोलणं मला मान्य नाही आहे, पण तरीसुद्धा मी असं बोलावं अशी माझी इच्छा आहे. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता kamali, निंगी आणि बंडा हे सगळेजण एका गोष्टीवर चर्चा करत असतात. ऋषीच्या ऋषी हे सगळं मुद्दामून करतोय का, म्हणजे तो कुठल्या दबावाखाली आहे का? आणि तेव्हा तिच्या मनामध्ये विचार असतो तिथे करण आणि तेव्हा अनिका काय बोलत होते आणि अनिका करणला कैसे कसले पैसे देत होते, ती नक्कीच काहीतरी लपवते आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करते असं इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र kamali म्हणत असते, माझ्या तर नोट्स इथे तिकडेच राहिलेल्या आहेत, मला असं वाटतंय की नोट्स जाऊन पटकन घेऊन याव्यात म्हणून. असा विचार केल्यानंतर इकडे लगेचच आता ती जो बंड्या आहे तो म्हणत असतो, ठीक आहे तुझ्या ज्या नोट्स आहेत ना त्यासुद्धा तू इकडे घेऊन ये आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी तुला सांगतोय की हे बघ ना, इथे जो काही ऋषी आहे त्यालासुद्धा तू त्या सगळ्या गोष्टी इथे विचार आणि तो लग्नासाठी का आणि कशामुळे तयार झाला ही सुद्धा गोष्ट विका विचार. तेव्हाच kamali म्हणत असते ठीक आहे असं म्हणून लगेचच kamali आता ऋषीकडे जाते. ऋषीकडे गेल्यानंतर ती त्याला विचारते, ऋषी सर ह्या नोट्स तर एक बहाणा होता, पण तुम्हाला मला काहीतरी विचारायचं आहे. आणि तेव्हा ऋषी म्हणत असतो, काय विचारायचं आहे बोल. तेव्हाच इथे ती म्हणत असते, हे लग्न तुम्ही मुद्दाम करताय का, म्हणजे का करताय? मी पाहिलंय तुम्ही तुम्हाला आणि का अजिबात आवडत नाही, मग तरीसुद्धा तुम्ही हे लग्न करण्यासाठी का आणि कशामुळे तयार झालेला आहात? तेव्हा ऋषी म्हणत असतो, नाही तुझा काहीतरी गैरसमज होतोय, ह्या लग्नासाठी मी स्वतःच्या मर्जीने होकार दिलेला आहे आणि मी स्वतः तयार झालेलो आहे हे लग्न करण्यासाठी. तेव्हा kamali म्हणत असते, हे सगळं तुम्ही माझ्या डोळ्यात बघून सांगा. आपण तेव्हा ऋषी मात्र अजिबात तिच्या डोळ्यात बघून काहीच बोलत नसतो. तिथेच kamali समजून गेलेली असते की नाही, इथे ऋषी हे लग्न लग्न जे आहे तो कोणाच्या तरी इथे दबावाखाली आणि कोणा कोणाला तरी खुश इम्प्रेस करण्यासाठी करत आहे असं इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण पाहतो की इकडे आता दुसऱ्या बाजूला संध्याकाळची वेळ असते आणि दुसऱ्या बाजूला संध्याकाळची वेळ असताना इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची आणि एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट झालेली असते. तर इकडे आता जो ऋषी आहे तो बराच वेळ अस्वस्थ बसलेला असतो आणि त्याच्याकरिता सरू खूपच उशिरा आल्याचा चहा घेऊन आलेली असते. आल्याचा चहा घेऊन आल्यानंतर इथे तो म्हणत असतो, तुम्ही कशाला उगाचच तकलीफ केली, कशाला घेऊन आलात? तेव्हा ती म्हणते, असं कसं, रिकामं डोकं आणि विचार करायला भाग पाडतं, तसंही मला काही कामं नसतात आणि म्हणूनच मी हे आल्याचा चहा वगैरे तुमच्याकरिता घेऊन आलेले आहे, पण तुम्ही मात्र खूपच उदास दिसताय का, काय झालेलं आहे, सगळं काही ठीक आहे ना? आता तेव्हा इथे तो म्हणत असतो, नाही सगळं ठीक आहे, काही काळजी करण्यासारखी काहीच गरज नाहीये. इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता kamali घरी गेल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्याला सांगण्याचा, त्या दोघांना सांगण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते की नाही असं काहीच झालेलं नाहीये, क-, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की एक झालेली आहे आणि ती म्हणजे की ऋषी सर सरळ सरळ खोटं बोलते, ही गोष्ट तर मला समजली आहे, ती कशी असं म्हटल्यानंतर आता इकडे ती म्हणत असते, त्यांनी जरी सांगितलं असलं की इथे ते त्यांच्या मर्जीनुसार लग्न करतायत तरीसुद्धा त्यांच्या डोळ्यामध्ये मला ते तसं दिसलं नाही, त्यांचे डोळे वेगळेच सांगत होते, ते अजिबात त्यांच्या मर्जीनुसार हे लग्नासाठी तयार नाही आहेत आणि अनिकासारख्या मुलीसोबत तर अजिबातच नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे की kamali ह्या सगळ्या गोष्टीचा कशा शोध घेईल, करणपर्यंत कशी पोहोचेल आणि करणपर्यंत पोहोचल्यानंतर ती मात्र इथे ऋषी आणि तेव्हा कमळीचं लग्न ऋषी आणि अनिकाचं लग्न थांबवू शकेल का हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, कारण आता इकडे ऋषी आणि क-, आणि अनिकाच्या इथे साखरपुड्याचे किंवा एंगेजमेंटचे जे काही ड्रेसेस आहेत, खरेदी आहेत, ती लोकं तिथे खरेदी करण्यासाठी तयार झालेली असतात. पण इकडे मात्र आता कमळीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की काही जरी झालं तरीसुद्धा हे लग्न इथे होऊ द्यायचं नाही असा सुद्धा विचार इथे ती करत असते. तर पाहत राहा kamali.